नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या गोड शब्दांनी माझ्या व्हिडिओची सुरुवात मी करत आहे. तर आपला विषय तुम्हाला माहीतच आहे की त्रुटीचे फायदे जे आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे त्रुटीचा, तुमच्या चेहऱ्यावर जास्त सुरकुत्या असतील किंवा स्किनला खाज येत असेल किंवा खूप सारे पिंपल्स असतील तर त्याच्या फायद्यासाठी तुम्हाला त्रुटीचा उपयोग नक्की होऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की त्रुटी घ्यायची आहे, त्याच्यात थोडासा मध, हळद मिक्स करायची आहे. पण त्रुटी घेताना त्याची पावडर घ्या, छान ती चाळून घ्यायची आहे, एकदम सॉफ्ट लागेल अशी घ्यायची आहे. त्याच्यात थोडेसुद्धा दाणे दाणे जर असले तर तुमच्या स्किनला हानी होऊ शकते, त्याच्यामुळं तुम्ही त्याची काळजी घेऊनच फेसपॅक तयार करायचा आहे. तर हा फेसपॅक तुम्ही लावला तर तुमच्या चेहऱ्यावर जे पिंपल्स वगैरे आहेत किंवा सुरकुत्या आहेत हे जाण्यास आणि कमी होण्यास मदत होते. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की त्रुटीचा फायदा हा आपल्या केसांसाठी सुद्धा होतो. तुमच्या केसात खूप सारा कोंडा असेल किंवा सारखी खाज येत असेल किंवा पुरळ येत असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता की त्रुटी घ्यायची, त्याची छान अशी पावडर करायची, ती पाण्यात मिक्स करायची आणि त्याने केस धुवायचे. पण त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर ऑइल शॅम्पूने केस धुवून त्याच्यावर जे असते आपलं ऑइल असते, ऑइल अप्लाय करायचं आहे. कारण त्रुटी अशी आहे की त्याने स्किन ड्राय होते किंवा आपले केस ड्राय होऊ शकतात, त्याच्यामुळं आपण नक्की त्याच्यानंतर तेलाचा वापर करायचा आहे. तुम्ही जे वापरता ते तुम्ही लावू शकता. त्याच पद्धतीने जर तुमच्या अंगाला खाज येत असेल, कोणत्याही हातापायाला वगैरे खाज येत असेल तर तुम्ही त्रुटीची पावडर तयार करा किंवा त्याचा थोडंसं पावडर तयार करायची, ज्यात पाणी मिक्स करायचं आणि ज्या ज्या जागेवर तुम्हाला खाज येत असेल त्या जागेवर तुम्हाला ती अप्लाय करायची आहे आणि थोड्या वेळानंतर ती धुवून टाकायची आहे. तुम्हाला लगेच जाणवाल तुमची खाज जी आहे ती कमी झालेली असेल. त्याच पद्धतीने आपण दुसरा फायदा बघणार आहोत त्रुटीचा, तो म्हणजे जर तुम्हाला एखादी जखम असेल तर तुम्ही जखमेलासुद्धा 2-3 वेळेस जखमेला त्या पाण्याने धुवू शकता आणि त्यानेसुद्धा खूप मोठे जे किटाणू वगैरे असतात ते मरतात आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला त्याचे रिझल्ट येतील. तर मी स्वतः यूज करते त्रुटी, त्याच्यात मी काय करते ते तुम्हाला सांगते. मी रोज आंघोळीमध्ये थोडीशी त्रुटी घेते आणि 2-3 थेंब ही दुधाचे घेते. बघा, त्रुटी ही स्किन ड्राय करत असते म्हणून थोडीशी त्रुटी घ्यायची आणि दूध जे असते ती आपल्या स्किनला मॉइश्चरायझर करते, त्याच्यामुळं मी दुधाचा उपयोग करते. तर तुम्ही जर तुमची स्किन खूप काळवट असेल किंवा खूप डलनेस झालेली असेल किंवा तुम्हाला घाम वगैरे येतो त्याच्यामुळे वाससुद्धा येत असेल तर तुम्ही याचा उपाय नक्की करून बघा. मी स्वतः करते, खूप छान रिझल्ट येतात. तुम्हाला असे रिझल्ट हवे असतील तर नक्की त्रुटीचा उपयोग करू शकता. त्रुटीचे अनेक उपयोग आहेत जे आपण एका व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. तुम्हाला त्रुटीचे आपण खाण्यामध्ये जसे यूज करतो तसे अनेक गोष्टीमध्ये ती यूज केल्या जाते. एकदम 10 रुपयाची वस्तू आहे आणि कोणत्याही किराणा दुकानात मिळणारी वस्तू आहे ही. आणि तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कसे रिझल्ट येतात ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. माझं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की करा. तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर एक कमेंट नक्की करा.